नमस्कार, मी विशाल यशवंत पाटील, वार्ड क्रमांक 3 मधला सर्वसामान्य नागरिक. सत्ताधारी पार्टीने गेली 9 वर्षात आमची कधी चौकशी केली नाही, पण त्याच्या आधी जी यादव पॅनेलची सत्ता होती त्याने, कारण या भागात पाण्याची सोय नसल्यामुळं आम्ही जरी फोन केला नगरसेवकासनी किंवा कोणाला तर आम्हाला इथं पाण्याची सोय स्वतः टँकर घेऊन लावून देतात. आता सध्या सुद्धा आम्हाला नगरपालिकेचं पाणी वगैरे नाही आणि घंटागाडी तर पूर्वीच नाही आणि आता तर नाहीच नाही. कारण कसं झालंय, रोडच्या शेवटला घर आणि वडगावचं शेवट इथून चालू होते, त्यामुळं सत्ताधाऱ्यांना असं वाटतंय की आम्ही त्यांना म्हणजे काय सांगतोय की किती मोठं काम सांगतोय असं करतात. मी एक काम दिलं होतं नगरपालिकेसाठी, आपलं संडाससाठी कागदपत्र दिली, सगळी झाली. मला सांगितलं तुमचं काम अजून आलेलं नाही. मग ज्या वेळेला बघितलं तर माझ्या नावाला टिकमार्क केली ती त्यांनी. मी चौकशी केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं असं करा, तुम्ही पुन्हा एकदा ती कागद द्या. मी ती कागद तिथंच फाडली आणि घरी आलो. मी म्हटलं मला तुमची गरज नाही आहे संडास बांधण्याची. तो एक विषय झाला. आणि मुळात जो रोड हे टाकला आहे सत्ताधारी पार्टीने, त्यांचं कसं झालंय, माझ्या शेतातून रोड ज्या वेळेस जाणार त्यावेळेला जे नगराध्यक्षांनी जी जमीन घेतली बादल रोडसाठी, ती तो रोड त्यांच्यासाठी फायदेशीर आहे, कारण त्या जमिनीला लाखोचा मोल येणार आहे. त्यामुळे आमच्या जमिनी त्या बाद करून त्यांच्या जमिनीला भाव येण्यासाठी हेच टाकलेला आहे त्यांनी. हा त्यांचा मूळ उद्देश. आणि आता असं वाटतंय की आता सत्तेत फक्त ताईच येणार आणि ताईंशिवाय दुसरं कोण येणारच नाही, कारण ताई घरोघरी पोचलेत, गोरगरिबांच्यापर्यंत पोचलेत. कारण ते कसं आहे, त्यांना बरेच लोक म्हणतात आता धनशक्ती पुढे जनशक्ती, पण धनशक्तीचा विषय हा कसा आहे, ते मुळात पूर्वीपासूनच श्रीमंत आहेत. आज वडगावात आणि वडगावच्या आसपास खेड्यात जर शिक्षण देण्याचं काम कोणी केलं असेल तर कैलासवासी विजयसिंह यादव साहेबांनी, आणि त्यांनी शिक्षण दिलं म्हणूनच तुम्ही शिकला, आणि तुम्ही शिकला म्हणून तुम्ही लय शहाणं झाला. कारण कसं आहे, त्यांच्या मैदानात खेळला आणि तुम्ही त्यांच्या मैदानात खेळून त्यांना शड्डू ठोकण्याचा प्रयत्न करायला लागलाय. हे चुकीचं आहे, हे करू नका, चांगलं नाही आणि हे होणारच नाही. कारण ज्याच्यात तालमीत शिकता तो गुरुला कधी गुरु दक्षिणाच देतो, गुरुचा अंगठा काढून घेत नाही. तर गुरु जे मागेल ते द्यावं लागतं. तुम्ही जे शिकला केलं ते योग्य केलं नाही, कारण तुम्हाला घडवण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांनी 36 खेड्यातल्या लोकांना घडवलं. 36 खेड्यातून लोक इथं बाजारसाठी येतात, ते त्यांनी सुरुवात करून दिली. हे लोकांनी विसरू नये. कसं आहे, कोण तर असल्याशिवाय कोणाच तरी काय होत नाही, पण ते होते म्हणून वडगाव घडलं, ते आहेत म्हणून वडगाव घडत आहे. त्यामुळं त्यांना डावलू नका, कारण यादव आघाडी ही सगळ्यांसाठी एकमेव आघाडी आहे, विकासासाठी, लोकांच्या जनतेच्या सेवेसाठी.